नमस्कार. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अरावली पर्वतरांगांबद्दल सांगितलं होतं. अरावली पर्वतरांग तोडण्याची एकूणच सरकारने व्यवस्था केली होती. सुप्रीम कोर्टानेही त्याला मान्यता दिली होती. त्याच्यानंतर जन आंदोलन झालं आणि सुप्रीम कोर्टाने सध्या तो निर्णय स्थगित ठेवला. असाच काहीसा प्रकार आता आपल्या गोव्यात सुरू आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण गोव्यात कशासाठी जातो? पर्यटनासाठी जातो. हिरवगार असं गालिचा तिथे असतो, तो आपण बघायला जातो, समुद्रकिनारे बघायला जातो. आणि आता हे जे हिरवेगार गालिचे आहेत, गोव्यात जी जंगलं आहेत, ती जंगलं तोडण्याचा आणि तिथे आता वसाहती उभारण्याचा सपाटा सुरू झाला आहे. एक छोटंसं गाव आहे उत्तर गोव्यात, त्याला अरमल असं आपण म्हणजे इंग्रजीत त्याचं अरमल होतं, तिथले लोक त्याला हरमल असं म्हणतात. तर हे हरमल आहे ते कशासाठी प्रसिद्ध आहे? तर तिथे खूप छान समुद्रकिनारा आहे, मग तिथे छान छान छोटी छोटी रेस्टॉरंट आहेत आणि तिथे मेन योगा सेंटर खूप आहेत. तर खूप जण पर्यटक फार मोठ्या संख्येने, परदेशी पर्यटक पण फार मोठ्या संख्येने तिथे जातात. या ठिकाणी एक जंगल आहे. जंगल आता किती अंतरावरती आहे? तर 3 लाख चौरस मीटर एवढ्यावरती ते जंगल असं पसरलेलं आहे. 3 लाख चौरस मीटर म्हणजे साधारण आपले 87 एकर जागा अशी होते. आता काय झालं, गेल्या ऑगस्ट महिन्यात, म्हणजे गेल्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात अचानक ना त्या जंगलामध्ये हालचाल गावकऱ्यांना दिसू लागली. सो गावकरी म्हणले, ही कसली हालचाल सुरू आहे, म्हणून त्यांना संशय आला. संशय आल्यानंतर त्यांनी RTI टाकला आणि जेव्हा RTI टाकला तेव्हा त्यांना असं कळलं की हा जो सगळं संपूर्ण एरिया आहे, जो 87 एकर जो संपूर्ण एरिया आहे ना, तो संपूर्ण एरियातलं जे जंगल म्हणून जे आरक्षण होतं त्याच्यावरती, ते आरक्षण काढून तिथे आता बांधकामाला परवानगी दिली. यामुळे गावकरी एकदम अस्वस्थ झाले, कारण हे जर जंगल तोडलं तर त्या गावाला आता जे पाणी मिळतं नैसर्गिक त्या डोंगरामुळे किंवा ते जंगल जी झाडी आहे पूर्ण तिथे घनदाट झाडी आहे, तिथे असं म्हणतात तिथे वाघ येतात, तिथे बिबटे येतात, तिथे गवे येतात, असे मोठे प्राणी पण तिथे आहेत. तर असं जर जंगल तोडलं तर ते पाणी राहणार नाही, ग्राउंड वॉटरचं जे पाणी आहे ते ग्राउंड वॉटरचं पाणी जाईल आणि एकूणच हळूहळू हळू हे गाव नष्ट होईल अशी या गावकऱ्यांना भीती वाटते. आत्ताच गेल्या डिसेंबर महिन्यात गावात परत तिथे हालचाल सुरू झाली आणि जेव्हा हालचाल सुरू झाली तेव्हा त्यांनी बघितलं की कोणीतरी येऊन त्या जंगलामध्ये झाडं कापायला सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांनी जाऊन पोलिसांना पण सांगितलं, टाउन प्लॅनिंगवाल्यांना पण सांगितलं, पर्यावरणवाल्यांना पण गावकऱ्यांनी सांगितलं आणि मग तिथे एक बाउंड्री बांधायचं काम पण सुरू झालं. आता पोलिसांचं असं म्हणणं आहे की हे जे तोडतायत ते छोटी छोटी झुडपं तोडतायत, तर छोटी झुडपं तोडायलाही परवानगी लागत नाही. जर झाड तोडायचं असेल तरच परवानगी लागते. त्यामुळे यांनी परवानगी घेतली नाही, आमच्याकडे कुठलीही परवानगी मागितली नाही. मुळात झुडपं तोडत असो किंवा झाड तोडत असो, तुम्ही ही जी झुडपं आहेत किंवा ही जी झाडं आहेत ही जंगलातली झाडं आहेत, त्यामुळे तुम्ही जंगलाला हात लावतायत हा प्रमुख प्रश्न आहे.
आणि मग गेल्या 29 डिसेंबरला तिथले सगळे गावकरी, आजूबाजूच्या गावातले लोक सगळेजण एकत्र आले. जवळजवळ 500 जण होते आणि त्या 500 जणांनी मोर्चा काढला. त्या मोर्चात त्यांनी अशी मागणी केली आहे की हे हरमलचं हे जे छोटंसं जंगल आहे 87 एकरवरती, त्या जंगलावरचं ते आरक्षण आहे जंगल म्हणून, ते आरक्षण काढून तिथे बांधकामाला तुम्ही परवानगी देऊ नका. हे असं जर अख्ख्या गोव्यात सुरू झालं तर गोव्याचं जो ओळख आहे ती ओळखच नष्ट होईल, पर्यटन नष्ट होईल आणि याचा गंभीर परिणाम स्थानिकांवरती होऊ शकतो. आता हे जे आरक्षण काढलं आहे, हे आरक्षण कसं काढलं? तर सरकार जे असतं ना, हे खूप आधी तयारी करत असतं आणि जेव्हा ते तयारी करत असतं तेव्हा आपल्याला माहीत नसतं. आरक्षण कसं काढलं तर एक टाउन प्लॅनिंग म्हणून एक डिपार्टमेंट असतं. ह्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटने काय केलं, 2024मध्ये म्हणजे 2024 साली त्यांनी त्याच्यात एक कलम टाकलं आणि हे कलम टाकून त्या कलम आहे 39A. आता हे 39A कलम काय आहे? ह्या कलमात त्यांनी जो टाउन प्लॅनिंगचा प्रमुख असतो, म्हणजे जो सिटी टाउन प्लॅनर असतो प्रमुख, सिटी टाउन प्लॅनर जो प्रमुख असतो ना, त्याला संपूर्ण हक्क दिलेत. कसले हक्क दिलेत की कुठलाही पट्टा जो हरित पट्टा आहे, जो आरक्षित पट्टा आहे, त्यातल्या कुठल्याही पट्ट्याचं आरक्षण तो बदलू शकतो, त्याच्यावरती बांधकामाला तो परवानगी देऊ शकतो. आणि हे सगळे सगळे राईट्स हे त्या चीफ टाउन प्लॅनरला दिलेले आहेत. आता ह्याला जर विरोध करायचा असेल तर तो विरोध कसा करायचा, तर 45 दिवसात याला विरोध करायचा आणि मग हा विरोध जर झाला तर मग हे सगळं प्रकरण हे कोर्टापर्यंत जाऊ शकतं. मुळात असं आहे की हे आरक्षण उठवलंय याचीच आपल्याला माहिती नसते, कारण हे सगळं ऑनलाईन सुरू असतं आणि ही जी 45 दिवसांची मुदत दिली जाते ना, ही पण ऑनलाईन दिली जाते. म्हणजे ते ऑनलाईन टाकलं जातं की आता तुम्ही त्याला सजेशन ऑब्जेक्शन द्या आणि जर सजेशन ऑब्जेक्शन आलं नाही तर 45 दिवसात हा निर्णय कायम होईल. आपण सामान्य माणसं आहे, आपलं असं सतत आपण ऑनलाईन जात नाही, सतत आपण ऑनलाईन हे बघत नाही. हे कोण बघतं? हे जे जे ज्याच्यात इंटरेस्टेड असतात ते बघतात आणि जे इंटरेस्टेड असतात त्यांना हे पाहिजेच आहे. त्यांना हे जंगलं तोडून तिथे बांधकाम करायचंच आहे, कारण बांधकाम झालं, तिथे हॉटेलं झाली मोठी मोठी, रेस्टॉरंट झाली मोठी मोठी, की त्यांचा आर्थिक तो फायदा होणारच आहे. आणि त्यामुळे इथेही असंच झालं. या गावकऱ्यांना पत्ताच नव्हता, या गावकऱ्यांना माहितीच नव्हतं की त्या जंगलाचं आरक्षणच यांनी बदलून टाकलंय आणि तिथे बांधकामाला परवानगी दिली. या गावकऱ्यांना कधी कळलं? जेव्हा ते लोक तिथे आली आणि ते बाउंड्री वॉल बांधायला सुरुवात केली आणि त्यांनी झुडपं तोडायला, गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की यांनी झाडंही तोडली, पण त्यांनी झाडं तोडायला सुरुवात केली असेल आणि आता झुडपं तर 100% त्यांनी तोडलेली आहेत, तेव्हा गावकऱ्यांना कळलं. आता ह्यामध्ये 45 दिवस उलटून गेलेत. त्यामुळे आता गावकरी कसं अधिकृतपणे म्हणजे कायद्याच्या ह्याच्यानुसार गावकरी हे कंप्लेंट करू शकत नाहीत, त्यामुळे ते सगळेजण आता आंदोलनाला उतरलेत. आणि मुळात हे जे कलम काढलेलं आहे 39A जे कलम आहे ना, हे कलम आधी रद्द केलं पाहिजे, कारण ह्या कलमाचा फायदा घेऊन गपचूपपणे गोव्याची ही सगळी निसर्गसृष्टी आहे ती सगळी निसर्गसृष्टी म्हणजे खलास होऊ शकते अशी परिस्थिती आहे.
त्यामुळे आता हे हरमल जे गाव आहे, त्या हरमलचे गावकरी आणि आजूबाजूचे गावकरी हे जंगल वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अनेक जण प्रयत्न करतात आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे राधिका आपटे ही जी आपली मराठमोळी नटी आहे, अभिनेत्री आहे, त्या अभिनेत्रीनी ही सगळी माहिती तिच्या फेसबुकवर टाकलेली आहे. आणि तिनेही असं सांगितलं आहे की सगळ्यांनी, म्हणजे केवळ गोवेकरांनी नाही, तर सगळ्यांनी या गोवेकरांच्या ह्या आंदोलनाला पाठिंबा द्या, त्याच्यात सहभागी व्हा आणि हे थांबवा. हे जर थांबवलं तरच आत्ताचं जे सुंदर निसर्गरम्य जंगलांनी व्यापलेलं, झाडांनी व्यापलेलं हे जे गोवा आपल्याला आहे ते शाबूत राहील. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना पण विनंती करते की आपापल्या परीने, भले ऑनलाईन त्यांचं काहीतरी त्यांना पाठिंबा द्यायचा असेल तर हा पाठिंबा कृपया द्या. हे हरमलचं जंगल आपण वाचवलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद.